प्रथमतः मी माझी ओळख देतो. माझे सीताराम गोसावी, गाव शिरगाव, तालुका मंडणगड. आज या ठिकाणी आम्ही आमचे पदाधिकारी देखील आले, आमच्या मुंबई मंडळाचे अध्यक्ष असतील, सल्लागार असतील, हे सर्वजण इथं उपस्थित आहेत. सरांचं प पहिल्यांदा मी धन्यवाद करतो की आज त्यांनी आपलं ज्ञान या ठिकाणी या विद्यार्थ्यांना खरोखरच मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमच्या देखील माध्यमातून, मंडळाच्या माध्यमातून आम्ही गाव पातळीवरती विद्यार्थ्यांसाठी एक सत्कार समारंभ सम समारंभ आम्ही गुणवत्ता म्हणून त्यांना काही वह्या पुस्तक वगैरे देत असतो. परंतु तुमच्या आता माध्यमातून लेक्चरमधून आम्हाला समजलं की एक एम पी एस सीचं किंवा यू पी एस सीचं जर पुस्तक दिलं, त्या माध्यमातून आपली मुलं काय करायला पाहिजे आणि काय पुस्तकं वाचली पाहिजे ह्या माध्यमातून आम ते पुढे जातील. ह्याकरता आम्ही खरोखरच एम पी एस सी किंवा यू पी एस सीचं पुस्तक हे त्यांना दान करू आणि तुमची तुम्ही दिलेली सूचना खरोखरच आम्ही त्यांचं पालन करू. आणि एवढं सांगतो की आज आम्ही तिघंजण आलो आहोत, आमचे सल्लागार देखील आलेले आहे, अध्यक्ष देखील आहे, मी स्वतः सेक्रेटरी आहे त्या मुंबई मंडळाचा. पण मी खरोखरच सांगतो, आज आम्ही तिघंजण आलो आहे, पण पुढच्या वेळी तुमचे करे रोड विक्रोलीला जे लेक्चर असतील त्यावेळेस विद्यार्थ्यांना आम्ही घेऊन येऊ, एवढी आपल्याला गवाही देतो. त्याचप्रमाणे आभार व्यक्त करतो की एक गोष्ट मला माहिती पडली की एन टी ब ब मध्ये असून मी केंद्र शासनामध्ये एक मुद्दा तुम्ही व्यक्त केलात की तिथे ओ बी सीचा कोटा दिला जातो, की O B C certificate mention केली पाहिजे किंवा दिली पाहिजे. ही बाब मला आता लक्षात आली की सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट आवश्यकता असते, ही खरी गोष्ट आहे. आणि ती आता ही माहिती मला आपल्या माध्यमातून इथे मिळाली, त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ह्या आयोजक केल्याबद्दल ह्या मंडळाचे मी खरोखरच अत्यंत आभारी आहे आणि आम्हाला ही व्याख्यानाची आज इथं सोय उपलब्ध केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.